नमस्कार, मी प्रवीण पाटील, लाईव्ह ट्रेंडमध्ये आपलं स्वागत आहे. आपण जर प्रभाग 1चा जर विचार केला, प्रभाग 1 ब मधून अपक्ष उमेदवार जे आहेत चेतन सुरेश महाले आपल्यासोबत आहेत. ज्याप्रमाणे महायुतीचे उमेदवार प्रचारामध्ये आघाडी घेत असतानाच अपक्ष उमेदवारही आत्ता त्यांचे मुद्दे घेऊन मतदारांच्या समोर जात आहेत, आपले प्रभावी मुद्दे त्यांच्या समोर मांडत आहेत. दादा, काय सांगाल?
नमस्कार सर, मी चेतन सुरेश महाले, प्रभाग क्रमांक 1 ब मधून छत्री चिन्हावर अपक्ष उमेदवार म्हणून लढत आहे.
कुठले मुद्दे आपल्या समोर आहेत आता ते घेऊन आपण मतदारांच्या समोर जातो?
आमच्या वार्डातील रोड असतील, गटरे असतील, शैक्षणिक रोजगार या गोष्टीला घेऊन आम्ही निवडणूक लढत आहोत.
आपल्यासोबत चेतन महाले यांचे बंधू आहेत संदीप महाले, ते सामाजिक कार्यकर्ता पण आहेत. संदीपजी, काय सांगाल, नेमक्या कुठले मुद्दे घेऊन आपण आपल्या बंधूंची उमेदवारी करत आहात? कुठले मुद्दे आपल्या समोर आहेत, प्रभागातल्या कुठल्या समस्या आहेत की ते कुठलं काय व्हिजन आपल्या समोर आहे?
गेल्या 12 वर्षापासून प्रभाग क्रमांक 1 मध्ये मी अनेक सामाजिक उपक्रम असतील, काही रुग्णसेवा असतील, आरोग्य सेवा असतील, या विषयात नेहमीच सातत्याने सामाजिक उपक्रम आम्ही मित्र परिवारातर्फे राबवत असतात. आता मागच्या पंचवार्षिक निवडणुकीत देखील आम्ही अनेक पक्षाकडे उमेदवारी मागितली होती, मात्र पक्ष उमेदवारी मिळाली, मात्र आम्ही त्यावेळेस निवडणूक लढली नाही. यावेळेस अपक्ष उमेदवारी दाखल केली आहे व प्रभाग 1 मध्ये अनेक रस्त्याच्या समस्या आहे, आरोग्य आहे, त्याच्यानंतर गटारी आहेत. आमच्या प्रभागात यावर्षी एका वर्षात रस्त्यांची खराब अवस्था झाली. एक वर्षाआधी 2 कोटी 70 लाखाचा सुरेश कलेक्शन ते थेट मारुती चौकापर्यंत रस्ता झाला होता. मात्र एकाच वर्षात म्हणजे मागे गेलेल्या विधानसभा निवडणुकीत हा रस्ता अंधारात बनवला होता. याचे बिल देखील आम्ही RTA मधून सर्व काढलेले आहे बाहेर. हे सगळे 2 कोटी 70 लाखाचे रस्ते. आणि तुम्ही या ठिकाणी जर पाहिले तर मोठमोठे खड्डे पडले. तुम्ही आता या ठिकाणी पाहू शकता, अनेक खड्डे या ठिकाणी पडले. त्यामुळे या प्रभागात विकास व्हावा व परिवाराचा कुठलाही नगरसेवक नेहमीच म्हणतो की एकदा संधी द्या, पण तो एकदा नगरसेवक झाला की पुन्हा पुन्हा संधीच मागतो. नवीन चेहऱ्याला संधी कोण देणार? त्यामुळे आम्ही 24 वर्षीय तरुण चेतन सुरेश महाले यांची उमेदवारी दाखल केली आहे प्रभाग क्रमांक 1 मध्ये. म्हणजे आता नवीन जो परिसर आहे, सत्यम पार्क असेल, राजाराम नगर असेल, या ठिकाणी तर नगरसेवक आमचे फिरकलेच नाही. आणि यावेळेस असा व्यक्ती उमेदवार आहे ज्याने अक्षरशः ज्या पक्षाने अडीच वर्षात ज्या पक्षाने उमेदवारी दिली आणि नगरसेवक पहिल्यांदा निवडून आणलं, त्यांनी अडीच वर्षात पक्षाशी बंडखोरी केली. जो व्यक्ती पक्षाला अडीच वर्षात जय महाराष्ट्र करू शकतो, तर या जनतेचा हा उमेदवार कसं काय होऊ शकतो?
पण जर आपण बघितलं तर या प्रभागामध्ये आम्ही पण अगोदर या ठिकाणी वृत्तांकन केलं होतं. दूषित पाणी असेल किंवा गटारी असतील, आत्ता तुम्ही प्रभागामध्ये प्रचार करत असताना मतदार नेमके कुठले प्रश्न आपल्या समोर मांडत असतात?
मतदारांनी दूषित पाणी तर हे सातत्याने सुरूच आहे. या ठिकाणी कुठलाही म्हणजे 5 वर्ष नगरसेवक होतेच नाही. कोरोना काळात देखील माझ्यासारखे काही सामाजिक कार्यकर्ते त्यांनी अनेक ठिकाणी मदत केली. बाकी नगरसेवक हे फक्त चमकोगिरी नगरसेवक आहे आमचे, फक्त बॅनरबाजी चमकोगिरी याच्यातच माहीर आहे नगरसेवक. इतके रस्ते आज सकाळी देखील एका वृत्तपत्रामध्ये एक मोठी पुरवणी आली, हा रस्ता दाखवलाय, या रस्त्यावर आता आपण उभे आहेत. हा रस्ता जर पाहिला तुम्ही आणि पोझिशन जर पाहिली तर या फोटोमध्ये देखील खराब रस्ते दिसत आहे, तुम्ही पाहू शकता. म्हणजे किमान त्यांनी त्यांच्या जाहिरातबाजीवर देखील खराब रस्ते टाकले आणि विकासाचा जाहीरनामा मागताय. काय सांगताय, विकासाचे ध्येय आणि जनतेशी घट्ट नाळं. प्रभागातील एकही कॉलनीत 10 मिनिटं, फक्त 10 मिनिटं या नगरसेवकांनी प्रत्येक नागरिकाला जर दिलं आणि त्यांना काय बोलले नागरिक, या नागरिकांनी आम्हाला सांगितलंय.
पण आता हे झालं आपल्या प्रतिस्पर्धी उमेदवाराबद्दल, मात्र आता आमच्या माध्यमातून आपण काय आवाहन कराल की आपले जे बंधू आहेत चेतन महाले त्यांना मतदारांनी का निवडून द्यावं?
प्रभाग क्रमांक 1 मधील मायमाऊली असतील, मतदार राजा असेल, यांनी गेल्या 5 वर्षापासून जे नगरसेवक आहेत त्यांनी 2.5 वर्षात पक्षाशी बंडखोरी केली आणि आता वेळ आली आहे जनतेला उत्तर देण्याची. बंडखोराला बंडखोरी करून दाखवा एकदा, जनतेने देखील त्यांच्यासोबत एकदा बंडखोरी करून दाखवा व प्रभाग 1 मधील नवीन तरुण चेहऱ्याला एकदा संधी द्या, जेणेकरून तरुण उमेदवार नगरसेवक झाल्यावर कुठलाही प्रश्न असेल तो लवकरच सोडवू शकतो. यासाठी नागरिकांनी आता एकदा बदल घडवा व प्रभागात अपक्ष उमेदवाराला संधी देऊन एकदा विजयी करा.
आता जसं म्हटलं आता की लोकप्रतिनिधी आहे तो सहज उपलब्ध झाला पाहिजे. आपल्या प्रभागातील या जर विचार केला तर वॉटर गटर मीटर रस्ते जे कामं असतात तर आपला जो लोकप्रतिनिधी आहे तो सहज उपलब्ध झाला पाहिजे. तर आपण आमच्या माध्यमातून काय आवाहन कराल की जर आपल्याला मतदारांनी कौल दिला तर आपण सहज उपलब्ध व्हाल का?
प्रभाग क्रमांक 1 मधील प्रत्येक ज्या ज्या ठिकाणी महिला नागरिक असतील आमचे, या ठिकाणी आमचे एक कार्यालय असेल. नगरसेवक निवडून आल्यानंतर दोन आमचे मित्र परिवार जे असतील ते त्या ठिकाणी कार्यरत असतील. गटर वॉटर मीटर यापेक्षाही पुढे जाऊन शासकीय 100 योजना प्रत्येक नागरिकांच्या घरापर्यंत पोहोचवण्यासाठी आम्ही बांधील आहोत व यावेळेस एकदा बदल होणार हे जनतेने ही निवडणूक आमची आता जनतेने हातात घेतली आहे व या बंडखोर उमेदवाराला जनता बंडखोरी करून उत्तर देणार आहे.
तर हे होते प्रभाग क्रमांक 1 ब मधील उमेदवार चेतन सुरेश महाले आणि त्यांचे बंधू संदीप महाले, ज्यांनी सांगितलं की या अगोदर प्रभागामध्ये आम्हाला उमेदवारी मिळाली होती, पण त्यावेळेस आम्ही माघार घेतली होती. मात्र आत्ता आम्ही अपक्ष लढत आहोत आणि एक नवीन चेहरा म्हणून आम्ही या प्रभागामध्ये लढत आहोत. या प्रभागातील जे राहिलेले कामं असतील, रस्ते असतील किंवा गटार असेल किंवा आम्ही एक लोकप्रतिनिधीमधून जनतेसाठी सदैव तत्पर आहोत. कोविड काळ असेल, कोविड काळातही आम्ही या प्रभागाच्या नागरिकांच्या मदतीसाठी सदैव धावून जात असतो. कॅमेरा पर्सन राहुल शिरसाळेसह Praveen Patil, live trend news, Jalgaon.
70 लाखाचा हा रस्ता आहे. हा इतका या पद्धतीने मध्ये गेलेला हा पूर्ण हा जो रस्ता आहे हा सिमेंट कॉन्क्रिटीकरणचा झालाय, एक वर्षापूर्वी झालेला आहे. 2 कोटी 70 लाखाचा हा रस्ता आहे. आणि याचे विशेष म्हणजे या कामाचं बिल 2 महिन्यापूर्वी निघालंय. म्हणजे रस्ता होण्या थर्ड पार्टी अहवाल जो असतो त्याच्या पहिले 2 महिन्या आधी हे बिल निघून गेलं. याची मूळ कॉपी देखील माझ्याकडे. हा जर रस्ता 2 कोटी 70 लाखाचा असेल तर मग जळगावकर प्रभाग क्रमांक 1 मधील जनता का म्हणून या बंडखोर उमेदवाराला निवडून देतील? 5 इंच खाली गेलेला रोड, 5 इंच खाली गेलेला रोड आहे. हा इथं 5 इंच हे ब्लॉक 6 इंच.
एक नंबर.